Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता सांगली, मिरज आणि कराडला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियमचे ग्राउंड नांगरल्याप्रकरणी दोघांना न्यायालयाने मोठा दणका दिलाय. भारती विद्यापीठ शाळेचे ग्राउंड नांगरणाऱ्या नरेंद्र पाटील यांच्यासह ट्रॅक्टर चालकाला कोर्टाने मोठी शिक्षा सुनावली आहे. नरेंद्र पाटील आणि विश्राम शिंदे यांना विटा न्यायालयाचे न्यायमूर्ती रफिक शेख यांनी तीन महिने कारावासाची शिक्षा सुनावली आहे. या दोन्ही दोषींना तीन महिने तुरुंगवास आणि पाचशे रुपये दंड ठोठावत कोर्टाने हे प्रकरण निकाली काढलंय. या प्रकरणी फिर्यादीच्या वतीने ॲडव्होकेट शारदा यादव गायकवाड यांनी काम पाहिलंय. विटा येथील बळवंत महाविद्यालयासमोर असणाऱ्या भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूल येथे पंचवीस मे दोन हजार अठरा रोजी सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास नरेंद्र आनंदराव पाटील राहणार विटा आणि त्यांचा ट्रॅक्टर चालक विश्राम कोंडिबा शिंदे राहणार भवानीनगर विटा या दोघांनी भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम शाळेच्या गेटचे कडी आणि कुलूप तोडून शाळेच्या आवारात प्रवेश करून शाळेचे ग्राउंड ट्रॅक्टर चालक विश्राम शिंदे यांच्या सहाय्याने नांगरून त्यामध्ये खत आणि मका विस्कटून शाळेच्या ग्राउंडचे तसेच गेटचे नुकसान केल्याबाबत भारती विद्यापीठ शाळेच्या वतीने तत्कालीन मुख्याध्यापिका मेघना आवटे यांनी फिर्याद दिली होती. या प्रकरणी विटा न्यायालयाचे न्यायमूर्ती रफिक शेख यांनी मोठा निर्णय दिला असून भारती विद्यापीठ शाळेचे ग्राउंड नांगरणाऱ्या नरेंद्र पाटील यांच्यासह ट्रॅक्टर चालक विश्राम शिंदे यांना न्यायालयाने मोठी शिक्षा दिली आहे. नरेंद्र पाटील आणि विश्राम शिंदे यांना विटा न्यायालयाचे न्यायमूर्ती रफिक शेख यांनी तीन महिने साध्या कैदेसह पाचशे रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणी फिर्यादीच्या वतीने ॲडव्होकेट शारदा यादव गायकवाड यांनी काम पाहिले असून कोर्ट पैरवी अधिकारी म्हणून आर एन महाडिक यांनी कामकाज पूर्ण केले आहे. पोलीस कर्मचारी रवींद्र धादवड यांनी या प्रकरणाचा तपास केला आहे. प्रवाशांनो, विटा, बेंगलोर, कृष्णगिरी, सेलम, अविनाशी आणि कोईमतूरच्या प्रवासाची चिंता सोडा, कारण एस आर टूर्स अँड ट्रॅव्हल्सने आपल्यासाठी सुरू केले आहेत अत्याधुनिक सेवा सुविधांनी युक्त वातानुकूलित स्लीपर कोच ब्रँड गाड्या, त्याही अगदी अल्प दरात. एवढेच नव्हे, कोल्हापूर, कराड, विटा, आटपाडी, हैदराबाद आणि विजयवाडा या ठिकाणासह सातारा, कराड, विटा, आटपाडी, नांदेड, नागपूरसाठी देखील आमची नवी सेवा लवकरच सुरू करत आहोत. कमी दरात आणि सुखकर प्रवासासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपले बुकिंग निश्चित करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.